श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतं, पण जर तेच भांडं फुटायची वेळ येत असेल तर म्हणजेच काय, तर घरात नेहमी वाद होत असतील, किरकिर होत असतील, तुमचं तुमच्या लाईफ पार्टनरसोबत अजिबात पटत नसेल किंवा तुमचं पार्टनर आहे तो बाहेर सगळ्यांसोबत हसून खेळून राहत असेल पण घरी आलं की तुमच्यासोबत वाद करत असेल, छोट्याशा गोष्टीचा वाद खूप मोठा होत असेल, त्याच्यामुळे मुलांवर देखील परिणाम होतात, मुलं देखील चिडचिडे बनतात, तुम्हाला देखील घरात थांबू वाटत नाही. आणि या सगळ्यासाठीच मी तुमच्यासाठी एक अशी सेवा घेऊन आली आहे की त्याने तुम्हाला आठ दिवसामध्ये फरक जाणवेलच, ही माझी खात्री आहे. फक्त हा तुम्ही बरोबर सेवा करा, एकदम मनापासून सेवा करा. बघा, तुम्हाला याच्यासाठी एक रुपया देखील खर्च करायची गरज नाही आहे. काय होतं, आपल्या घरात जर किरकिर होऊ लागली, भांडणं होऊ लागली तर आपण ॲस्ट्रॉलॉजीकडे जा, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, याने तुमचा पैसा तर जातो पण तुम्हाला त्याचं म्हणजे रिझल्ट एवढा मिळत नाही आहे. पण ही जी सेवा जर तुम्ही केली ना तर बघा तुमचं घर प्रसन्न राहणार आहे, तुमचं मन प्रसन्न राहणार आहे, मुलांवर चांगले संस्कार होणार आहेत. तुमचं जे म्हणजे नवऱ्यासोबत तुमचं पटत नसेल, बायकोसोबत पटत नसेल ते देखील व्यवस्थित होणार आहे फक्त या एका सेवामुळे. त्याच्यामुळे ही सेवा नक्की करा आणि बघा तुम्हाला आठ दिवसाच्या आत याच्यामध्ये फरक जाणवेल तुमच्या घरामध्ये. फक्त ही सेवा सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगते की ही सेवा तुम्हाला एकदम मनापासून आणि भक्तिभावाने करायची आहे. मनापासून केली ना तुम्ही ही सेवा तर तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळणार आहे. तुमच्या नवऱ्यामध्ये जर वाईट गुण असतील ते देखील दूर होतील व त्याचसोबत जर तुमची मुलं चिडचिडे असतील तर त्यांच्यामध्ये देखील या सेवेमुळे फरक पडणार आहे. ते तुमच्यासोबत खूप प्रेमाने बोलणार आहेत. फक्त ही सेवा करताना ना तुम्हाला अजिबात म्हणजे आज केली उद्या नाही केली परवा केली असं करू नका. कमीत कमी तुम्ही ही सेवा एकवीस दिवस लगातार करा, तुम्हाला आठ दिवसामध्येच फरक जाणवायला चालू होईल. पण मी तुम्हाला सांगते प्लीज ही सेवा तुम्ही कमीत कमी एकवीस दिवस तरी करा. बघा, आपण आपला वेळ किती वाया घालवतो दिवसभरातला, तुम्ही जर काउंट केलं तर खूप सारा वेळ तुमचा वाया जातो. पण तोच एक तास जर तुम्ही तुमच्या घराच्या सुखासाठी आनंदासाठी दिला तर काय बिघडणार आहे. म्हणून तुम्ही ही एक तास द्या, तुमच्या घरासाठी द्या, मी तुम्हाला विनंती करते. बघा, तुम्हाला ना स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये ना एक तरी गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुविना मोक्ष नाही. खूप साधी सोपी अशी ही सेवा आहे. तुम्हाला फक्त मी सांगते मनापासून, अगदी मनापासून आणि विश्वासाने ही सेवा करा. काही लागणार नाही आहे तुम्हाला याच्यासाठी, फक्त दोन अगरबत्ती लावाव्या लागणार आहेत आणि एक तांब्या पाणी लागणार आहे. आणि सेवेला तुम्ही कुठेही बसू शकता. तुम्हाला द स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी महाराज, माझ्या घरात असे भांडणं होत आहेत, माझी मुलं चिडचिड करत आहेत, घरात सुख नाही आहे, मला माझं घर सुखात आनंदात असलेलं पाहायचं आहे. तुम्हाला अशी विनंती करायची आहे. त्यानंतर स्वामी नामाचा तुम्हाला जप करायचा आहे. अगरबत्ती लावायची, पाण्याकडे पाहत पाहत अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. तुम्ही देवघराजवळ बसून करू शकता किंवा एखाद्या शांत ठिकाणी. फक्त तुमचं मन डगमगलं नाही पाहिजे, इकडे तिकडे विचार गेले नाही पाहिजे, त्यामुळे शांत ठिकाणी बसूनच हा जप करा. एकदा का अगरबत्ती संपली ना की त्या अगरबत्तीतला थोडासा धूप तुम्हाला उचलायचा आहे आणि ते जे पाणी तुम्ही जवळ घेतलं होतं ना त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर ते पाणी तुम्ही तुमच्या हंड्यामध्ये, माठामध्ये टाकू शकता. ते पाणी तुम्हाला सगळ्याला प्यायचं प्यायला द्यायचं आहे. बघा त्यांच्यामध्ये एवढा फरक तुम्हाला जाणवेल ना, मी सांगू पण शकत नाही. तुम्ही स्वतः म्हणाल की हा खूप असा लाभदायी हा उपाय आहे, सेवा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे जेवताना द्या, तुम्ही कधीही द्या, पण ते पाणी सगळ्यांना एक एक घोट तरी प्यायला द्यायचं आहे तुम्हाला. त्यामुळे त्यांच्या माइंडमध्ये फरक जाणवेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर अजून एक काम करायचं आहे तुम्हाला, संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही लावत नसाल तर आतापासून लावायला रोज सुरुवात करा, कारण की तुम्ही दिवा लावला तर घरात दारिद्र्यता येत नाही, घरात सुख शांती नांदते. त्याच्यामुळे रोज तुळशीजवळ दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर देवाजवळ. आता तुम्ही दिवा लावला, त्याच्यासोबत अगरबत्ती लावा आणि नंतर तारक मंत्राचं पठण करा. व ती तारक मंत्राचं पठण झालं ना की जी धूप खाली पडली आहे ना ती तुमच्या घरात सगळीकडे फुंक मारा त्या धूपला, कारण त्याने सगळी घरातली जी निगेटिव्हिटी आहे ना ती दूर होणार आहे. बघा तुम्ही या दोन सेवा करून तुम्ही स्वतः म्हणाल की खूप छान, खूप छान, म्हणजे मी स्वतः केलेलं आहे ही आणि खूप लोकांना याचा अनुभव देखील आलेला आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही करा, तुमच्या घरासाठी, तुमच्या घरातल्या सुख शांतीसाठी ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. तुम्हा स्वतःला वाटेल की बघा माझं घर कसं होतं आणि आज कसं झालं आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं म्हणजे सगळे दुःख दूर होतील. फक्त मनापासून करा. मी तुम्हाला सुरुवातीपासून म्हणते की विश्वासाने मनापासून करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.